दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बेरजेचं राजकारण सध्या सुरू आहे. आमदार बबनदादा शिंदे यांनी आपले चिरंजीव रणजित शिंदे यांच्या पाठीशी शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांचा पाठिंबा मिळवला आणि त्यांना त्यांच्या पाठीशी ताकद उभी केलेली आहे. असं असताना आता अभिजीत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांनीही बेरजेचं राजकारण सुरू केलेलं आहे. त्यांनी संजय कोकाटे आणि भारत आबा शिंदे यांचा पाठिंबा मिळवलेला आहे आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आरण येथे कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये संजय कोकाटे आणि भारत शिंदे यांनी आपला पाठिंबा अभिजीत पाटील यांना दिलेला आहे. दरम्यान संजय कोकाटे हे माढा तालुक्यातले बडे नेते आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी बबनदादा शिंदे यांना आव्हान दिलं होतं आणि माढा भागातली जी 78 गावं या मतदारसंघामध्ये आहेत तिथे मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवली जात आहे आणि संजय कोकाटे आणि भारत शिंदे यांनी या 78 गावामध्ये त्याची जी जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. अभिजीत पाटील हे पंढरपूर भागातले नेते, माढा मतदारसंघातलेच आहेत, परंतु त्यांची 42 गावं या भागात आहेत. तर माळशिरस तालुक्यामध्ये जी काही गावं 14 गावं जोडली गेलेली आहेत ती त्या भागामध्ये मोहिते पाटील यांचं वर्चस्व आहे. त्यामुळं अभिजीत पाटील यांच्या पाठीशी आता मोहिते पाटील, याचबरोबर संजय कोकाटे, भारत शिंदे व अन्य नेत्यांची ताकद मोठ्या प्रमाणात उभी आहे. त्यामुळं माढा मतदारसंघामध्ये चांगलीच चुरस निर्माण झालेली आहे.